रोजच्या घडामोडीसाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar. आज तुमच्या शाळेमध्ये सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं तुमच्या कॉलेजमध्ये, तुमचं गाव हे मराठवाड्यात असून तुमच्याच मराठवाड्यातल्या एका योद्ध्याचं मी दोन मिनिटात एक गोष्ट सांगणार आहे. योद्ध्याचं नाव आहे जरांगे पाटील. मी जरांगे जरांगे पाटलावर एक शेर बोलतो. अरे खुद के लिए जीना भी क्या जीना, खुद के लिए जीना भी क्या जीना, वो तो कोई भी जंगल का पशु प्राणी जीता है, लेकिन जो देश धर्म और दूसरों के लिए जिए वही अपने माँ बाप का चीता है. जैसे मराठा के लिए जरांगे पाटिल जीता है, जैसे मराठों के लिए जरांगे पाटिल जीता है. मित्रों, आज या तुमच्या शाळेमध्ये सगळ्या समाजाचे विद्यार्थी आहेत, सगळ्या जातीचे पालक उपस्थित आहे इथं, सगळ्या समाजाचे शिक्षक भरती या शाळेत आहे, या कॉलेजात आहे. आपण जर मुसलमानामध्ये जन्मलो, आपल्याला जर देवाने मुसलमानामध्ये जन्माला घातलं तर आपल्याला मुसलमान प्रिय वाटू लागतात. आपल्याला जर मराठ्यात जन्माला घातलं तर मराठी प्रिय वाटतात. आपल्याला वंजाऱ्यात जन्माला घातलं तर वंजारी प्रिय वाटतात. खाली बस. कोणतीच जात श्रेष्ठ, कोणतीच जात कनिष्ठ नसते. फक्त आपल्या धर्मासाठी, जातीसाठी, आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे. आणि जरांगे पाटील तेच करतात की माझ्या जातीचे विद्यार्थी तुमच्याबरोबर अभ्यास करून त्यांचा नंबर लागत नाही, माझी जात मागासत चालली आहे परिस्थितीनं, म्हणून माझ्या जातीला कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्या, एवढीच प्रामाणिक मागणी आहे. आमच्या मराठी जातीत तीनशेहून अधिक आमदार, खासदार, मंत्री आहे. तीनशेहून अधिक आमदार, खासदार, मंत्री आहे, पण कोणालाच मराठी जातीच्या हाल अपेष्टा दिसल्या नाही, कोणालाच दिसल्या नाही, ते फक्त जरांगे पाटलाला दिसल्या. हे निवडून जातीच्या भरोश्यावर येतात, पण जातीसाठी काहीच करता येत नसतं यायला, जातीसाठी काहीच करता येत नाही. त्याचं कारण काय, याच्या ढुंगणाला खालून खुर्ची चिटकेल असती. कोणाच्या पाच वर्ष झाले चिटकली, कोणाच्या दहा वर्ष झाले, कोणाच्या पस्तीस वर्ष झाले, कोणी खुर्चीवरच मेला. मला नेहमी प्रश्न पडतो की जर हे मंत्री, आमदार, खासदार खुर्चीवर जर मेला तर हे सरणावर जळाव कसा? स्वाभाविक आहे ना, कसं जळाव? तर त्याच्या घरच्या सल्ला आहे की खुर्ची सगटच सरणावर ठेवा, खुर्ची सगट. आणि एक त्याच्या हातात नोट, एक त्याच्या हातात नोटाचं बंडल द्या आणि एका हातात कटोरी द्या. एका हातात नोटाचं बंडल आणि एका हातात कटोरी, आणि आतीत आपला डायलॉग लावून द्या गाण्यात, एका मायकात पिन खुसून एका साऊंडमध्ये. नोटा घ्या वोट द्या, नोटा घ्या वोट द्या, नोटा घ्या वोट द्या, सरनावर चालूच, नोटा घ्या वोट द्या. आणि दुसरा डायलॉग घ्या, दुसरा डायलॉग करा, मी भूत होऊन पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. आणि आले खरंच आणि बसले आमच्या बोकंडीत, तर खाली उतरायचं नाव घे ना, खाली खाली उतरायचं नाव घे ना बा. पण जरांगे पाटील नक्की खाली उतरवणार, कारण जरांगे पाटलाचा अवतारच तसा आहे, खाली उतरवणारच दिसतो माणूस. हाडकुळा माणूस आहे छत्रपती सारखा, बाळासाहेब ठाकरे सारखा, पण कामाचा. मला संतोष भाऊ देशमुखचं गाणं लिहिल्यापासून बरेच कॉल येतात की जरांगे पाटलावर गाणं लिहा. मी नक्की लिहिणार उद्या. आणि हे जरांगे पाटलाची स्टोरी सांगण्याचं कारण की जरांगे, मी एका यूट्यूबवर एका चॅनलवर पाहिलं की जरांगेची हवा गेली असं ते चॅनलवर आलं. माझं डोकं फिरलं, मै सटकली आणि मला टेन्शन आल्यावर मी सनी देओलचा पिक्चर पाहत असतो. शेतातून घरी आलो, पोराला म्हणलं टी व्हीला मोबाईल कनेक्ट कर आणि सनी देओलचा पिक्चर लाव. सनी देओलचा पिक्चर लावायला गेलं तिथं पुष्पा टू आला आणि तिच्यात एक डायलॉग होता, झुकेगा नहीं साला झुके. मी लगेच जरांगे पाटलाच्या जवळच्या माणसाला फोन दिला, लावला आणि म्हणलं जरांगे पाटलाला आपला अर्जंट मेसेज करा, तुमच्याकडे जर कोणी उपोषण सोडायसाठी आमदार आला, एखादा राज्य लुटणार मंत्री आला, तर त्यावेळेस हेच म्हणा, अब झुकेगा नहीं साला, बिंदास. कारण काय म्हणता तुम्ही, जरांगेची हवा गेली आणि मराठ्याची, अरे मराठा लढवय्या जाते, मराठे कशी लढणारी जाते. छत्रपतीपासून इतिहास पहा, छत्रपती शिवाजी महाराज नसते तर हिंदूचं बी इथं दिसलं नसतं, रक्ताचं कुंकाचा कलर सांगता आला नसता. मी या ठिकाणी मराठ्यांना या व्यासपीठावरून एकच सांगतो की आपण आपल्या राजामागं, आपण आपल्या सेनापती मागं राहिलं पाहिजेत, कारण तो आपल्यासाठी लढत असतो. या सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं एक गीत या ठिकाणी गातो. गातो हम्म, तू मेरा कर्म, तू मेरा धर्म, तू मेरा अभिमान है, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. हे दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.